मुंबईला जाणं सहसा शक्य नाही, त्यामुळे सामान्य कुटुंबातील रुग्णांना करता यावं, निदान करून घेता यावं, त्याच्यावरती उपचार होत नाही, त्यांना आणणे इथपर्यंतची व्यवस्था आणि एवढं फलदायी तुम्हाला अतिशय महत्वाचं असलेलं आरोग्य शिबिर या ठिकाणी माननीय मंत्री महोदयांचं टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करू. मायाती मस्केंना विनंती करतो की त्यांनी स्टेजवर यायचं आहे आणि अशा पद्धतीच्या सोयी सुविधा आणि आपलं लाडकं नेतृत्व देशाचे मंत्री माननीय श्री प्रतापजी जाधव यांच्या सत्कारासाठी निमंत्रित करतो. जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर मंत्री महोदयांचं या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन स्वागत करत आहे. श्री दिलीप बापू देशमुख दिलीप बापू देशमुख यांचा सत्कार देवानंद काकडे, तालुका आरोग्य अधिकारी. त्यानंतर doctor Kailas Sane, dean, government medical college Buldhana यांच्या सत्कारासाठी डॉक्टर सुरेश ठाकरे करतील. डॉक्टर अमित धान्य सर. खरं म्हणजे मंत्री महोदयांना देखील नंतर कार्यक्रम आहे. घारगुडे आकाशी.
रुग्णांना फळ वाटप, शाली वाटप वगैरे असे वेगवेगळे उपक्रम आम्ही दरवर्षी आमचे कार्यकर्ते, पदाधिकारी घेत असतात. पण यावर्षी मेहकरमध्ये नव्यानं सुरू झालेलं राजश्री आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल यांच्या वतीनं एक भव्य त्या ठिकाणी आरोग्य शिबिर, रोगनिदान शिबिर आणि रक्तदान शिबिराचं सुद्धा या ठिकाणी आयोजन केलं. यामध्ये आम्ही त्या ठिकाणी रोग्यांना, जे काही आमच्याकडे लोक येतील त्यांच्या तपासण्या करून त्यांना जर कुठे ऑपरेशनची आवश्यकता असेल तर मग ते मुंबई असो, पुणा किंवा दिल्लीसारख्या एम्स असेल, नागपूर एम्स असेल, या सगळ्या हॉस्पिटलमध्ये त्यांना नेऊन त्यांची मोफत ऑपरेशन त्या ठिकाणी करून दिल्या जाणार आहे. आणि त्यांना काही साहित्य लागत असेल की जसे डोळे तपासल्यानंतर चष्मे वगैरे, त्याचं सुद्धा मोफत वाटप आज या ठिकाणी केल्या जात आहे. आणि हे माझ्या वाढदिवसाचं औचित्य साधत हे या ठिकाणी या सगळ्या कॉलेजच्या टीमनं, राजश्री आयुर्वेदिक मेडिकल कॉलेजने या ठिकाणी हा कॅम्प आयोजित केलेला आहे. प्रचंड असा प्रतिसाद या शिबिराला मिळतो आहे. मला वाटते केवळ वाढदिवसाचं औचित्य साधूनच नाही तर वर्षातून किमान असे तीन किंवा चार कॅम्प जर झाले तर यांचा गोरगरीब लोकांना, सामान्य नागरिकांना याचा मोठा फायदा होऊ शकतो.
साहेब, काल एक.